पैसे घ्यायचे, याचा प्रत्येक रेट ठरवून दिलेला आहे आणि तो रेट घेणं अपेक्षित आहे. आणि त्यामुळं मी सर्वांना आवाहन करतो की आपले सरकार सेवा केंद्रवाले समजा आपल्याला त्या दरपत्रकापेक्षा जास्त पैसे मागत असाल तर आपण त्यांना त्याचा विचारणा करावी आणि तो समजा एखाद्या कर्मचारी अधिकाऱ्याचं नाव सांगत असाल तर तुम्ही तात्काळ त्याची तक्रार तुम्ही आमच्याकडे सादर करा. आम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई करू आणि त्याचं आपले सरकार सेवा केंद्र रद्द करू. माझी सर्वांना विनंती आहे. तसंच तहसील ऑफिस जवळ काही अटर्नी, काही ब्रोकर हे उभे असतात आणि ते तुम्हाला बतावणी करतात की तुमचं इन्कम सर्टिफिकेट किंवा कास्ट आम्ही काढून देतो, तुम्ही अमुक अमुक पैसे आम्हाला द्या. परंतु माझं आव्हान आहे सगळ्यांना की अशा कुठल्याही प्रकारचं सेतू केंद्र आपल्या तहसील कार्यालयात नाही आहे. आपण प्रत्येक प्रभागात व्हीएलई केंद्र स्थापन केले आहे, आपले सरकार सेवा केंद्र स्थापन केले आहे. तुम्ही तिथंच डायरेक्ट अर्ज करू शकता आणि तिथनंच तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र मिळेल आणि त्याबाबतचं दरपत्रक त्यांनी दर्शनी भागात लावणं अपेक्षित आहे आणि ते पाहूनच तुम्ही त्याला पैसे अदा करावं.
सर, ते दरपत्रक जे पाहण्यासाठी जे त्यांच्या दरवाजापाशी लावलेलं त्यांनी QR आहे, तो QR scan केल्यानंतर त्याच्यात दरपत्रकचे शुल्क दाखवते, काय डॉक्युमेंट कसे बनवायचे, शुल्क त्याप्रमाणेच पैसे द्यायचे.
यस.
तर हे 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 कोणाला म्हणजे नागरिकांना माहित नव्हतं, तर त्याच्याबद्दल म्हणजे नागरिकांना QR कसं स्कॅन करायचं हे थोडक्यात.
मी तेच सांगतो तुम्हाला की त्यांनी दरपत्रक हे दर्शनी भागात लावणं अपेक्षित आहे आणि त्याच्यावर समजा तुम्हाला काही डाऊट वाटला, तुमची फसवणूक होते असं काही तुम्हाला शंका आली तर तुम्ही तात्काळ आमच्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे आणि तुम्ही लेखी सुद्धा तक्रार देऊ शकता किंवा तुम्हाला एखादा व्हीएलई केंद्रवाला प्रामाणिक वाटत नसेल तर त्याचे ऑप्शनही भरपूर आहे. म्हणजे असं नाही की एका प्रभागात एकच आम्ही दिलेला आहे. अंदाजे एका प्रभागात 20 ते 25 आपले सरकार सेवा केंद्रवाले आहे. त्यामुळे एखादा समजा बैमानी करत असेल त्याची तुम्ही तक्रार तर कराच करा, परंतु त्याच्याकडे त्या प्रकारचं कुठले प्रमाणपत्र न देता तुम्ही दुसरा व्हीएलई जो स्वतः चांगली तुम्हाला सेवा देईल अशा व्हीएलई केंद्रात तुम्ही संपर्क करा.
सर, ही तक्रार जी कशी करायची? कुणी जर सीएससी सेंटर जास्त पैसे आकारले त्यांच्याकडून, ही तक्रार कशी करायची, कशा?
तुम्ही त्याबाबतची लेखी तक्रार माझ्या तहसीलदारच्या नावाने देऊ शकता, माननीय एसडीओ साहेबांच्या नावाने देऊ शकता, माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या नावाने तक्रार देऊ शकता आणि तुम्ही आमच्या मोबाईलवर नंबरवर सुद्धा संपर्क करून तुम्ही देऊ शकता.
कोणत्या नंबरवर तक्रार करू शकता सर?
माझा नंबर आहे 9420553205. याच्यावर तुम्ही SMS द्वारे एखादा व्हीएलई केंद्रवाला जास्त तुमच्याकडून वाजवीपेक्षा जास्त जर आकारत असेल, तुम्ही याच्यावर मला व्हॉट्सअपद्वारे SMS तक्रार करू शकता.
सर, ह्याच्यात जर जास्त तुम्ही आता नंबर सांगितला आहे आणि खरंच हे जर एखाद्या सोबत जर घडला प्रकार, जास्त शुल्क आकारला, तुम्ही त्याला मदत करणार, त्याला म्हणजे न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार का?
100% आम्ही त्याच्या तक्रारीची दखल घेऊन संबंधित व्हीएलई केंद्रावर आम्ही कारवाई करू.
हे होते तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी नागपूर शहर. सर, तुमचं नाव काय?
संतोष खांडे.
संतोष पांढरे म्हणून सर आहेत तहसीलदार, यांनी माहिती दिली आहे आणि खरंच तुम्हाला जर फसवणूक करत